नमस्कार मंडळी, मी Sahil karle तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहेत हळदीच्या गौरी आणि उद्या आहे गौरी पूजन. तर चला माझ्यासोबत. नमस्कार मंडळी, मी Sahil karle आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे हळदीच्या गौरी आणि उद्या गौरी आहेत. तर चला.
कोणाचा फोन आला बघू दे. कोण आहे? अननोन नंबर आहे. प्रेरणा. हॅलो प्रेरणा, पेरू अगो ये बावडीवर. मी काय म्हणते, एक विडा घेऊन ये पानाचा फक्त. हां, एक एक्स्ट्रा लागतो ना. लवकर सगळे आणले तिथं, लवकर ये. हां. रान काढूक लागल आधी. गौरी आवाहन का करतात?
हे पारंपरिक आपला सण आहे. वर्षानुवर्षाची जी पूर्वीच्या लोकांनी केलेली प्रथा आहे, त्याप्रमाणे आपण या सगळ्या ज्या औषधी वनस्पती आहेत, फुलं आहेत, ती एकत्र घेऊन त्यांची
परंपरा आहे ती पूर्वीची.
रांगोळी दाखव.
इथे त्यांची पूजा वगैरे करून गौरीची घरी नेतो आणि दुसऱ्या दिवशी तिला सजवून वगैरे ओवसा भरतात, ते करतो.
अच्छा.
मग विसर्जन करतो.
काय हॅलो, ती बघ तिकडून गवार घेऊन येतात, ते काय ना गवार म्हणजे मोबाईल टाकून बोलायचं.
त्यांना चालू आहे व्हिडिओ. गवर. अनुकडे दे ना.
हा, हे बघ हेंका चांगलं आहे, हेंका सांग बोलू. ही चांगलंच हे विचारतील त्यांना का करतो.
मला नाही येत.
विचारलं ना आम्ही, सांगितलं त्यांनी.
मुंडी कवर करते, येतो इथे.
नाशिककरला कणकवलीकरला सांगते तर ऐकत नाही.
कणकवली बरोबर.
हे बघ, हे सिद्धीकडे रांगोळी काढताय. म्हणजे तिथं आम्ही आता गवरचं ते हे ठेवणार, सगळं सामान ठेवणार आणि ते तिकडे सगळे गौरी हे करतायत, म्हणजे पुजतायत.
ए ही गवर पडल आतमध्ये.
हे पाणी काढतायत, आता ते धुणार असं.
झालं.
सिद्धी, तुझ्या प्रश्न
झाली ना? का देऊ अजून?
थोडस.
तुझ्या
लाईट आली का ग?
चप्पल तिकडे काढ.
माझा मोबाईल चार्जला लावायचा होता.
बघू, मी चप्पल घालूनच चाललोय. कुठं मी चप्पल काढते.
हे ते तिकडे घेऊन जा. कुठे? ते पण दाखव त्यांच्याकडे.
घसरून मरायची फक्त मी.
कणकवलीकर.
अरे यार.
घेऊन चल, सावकाश जा.
हा तेच, नाही तर नाशिकला चार ह्याच्यात जाईल मी.
हळदी कुंकू घातला? आधी इड्याची पूजा कर.
आतमध्ये
कणकवलीकर बोलशील मला? बोलशील?
कोण तो?
साहिल.
नडगेकर तू ये इकडे.
हे फिर बाय.
ए घे ग ब्लॉगर.
परी मागे ना.
ग.
फोन कुठे ठेवलाय तू?
दुर्वाकडे दिला.
थांबा.
घेणार ते.
थांब थांब थांब. लय गवळण आहे. थांबा. आमच्याकडे कोण आहे आता?
हळदीच्या गौरी आणून ठेवलेल्या आहे तिथं.
24 hours later.
तर मंडळी, आज आहे गौरी पूजन, तर तुमका दाखवते चला आमच्याकडे गौरी कशी नेसवतात ती. आवाज बसला आहे भजन म्हणून म्हणून. तर ही बघा आमची गौरी, हिला सजवत आहेत सगळी, आई, काकी, बाय.
त्या प्लेटींना एक हे लाव ना, पिन लाव, सेफ्टी पिन. काकी पिन आहे बघ तुझ्या मागे. आणि एक मिरी अजून एक वरती लाव. सगळ्या एकत्र करा.
काहीतरी ऑन केलेलं.
असे मग मोबाईल माझ्याकडे मी चाललो असं. का बरं?
तर आपली गौरी सजून झालेली आहे आता. आता सजून झाल्यानंतर <clears throat> पूजा होईल गौरीची, नंतर नैवेद्य दाखवतील आणि मग आरत करतील. तर आता झालेला आहे सगळा. आता गवर पूजूक आलेला आहे मी. तर आता इथं गवर पुजतायत सगळेजण, बाकीच्यांनी गवर पूजून घेतला नाही, नाही घेतला नाही.
पप्पा कुठे आहे?
आता एक एक जण आपल्या गणपती पूजून गौरी पूजतात. आता या गवर पूजून झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवतील, त्याच्यानंतर आरत.
नाही येणार तर. बस.
तर मंडळी आज आहे गौरी पूजन, तर तुमका दाखवते चला आमच्याकडे गौरी कशी नेसवतात ती. आवाज बसला आहे भजन म्हणून म्हणून. तर ही बघा आमची गौरी, आईला सजवत आहेत सगळी, आई काकी बाय. गौर सजवून झालेली आहे पारंपरिक पद्धतीतच.
थोडस वरती घ्या म्हणजे
इथे सगळे दागिने वगैरे घालतात. तर आता झालेला आहे सगळा. आता गवर पूजूक आलेला आहे मी.
नाही, अजिबात नाही.
तशी मागे नाही.
मोरया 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 मोरया. ए ए चल रे.
आता एक एक जण आपल्या गणपती पूजून गौरी पूजतात.
डोक्यात काहीतरी मला हे होत आहे.
आता या गवर पूजून झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवतील, त्याच्यानंतर आरत.
नाही येणार तर. बस.
संदेश जर मी पण पूजून घेत आहे.
आमच्या गव्हात पुजला तू?
नाही.
बस. हा, बस.
नाही, नाही. हे काल ते ते हात लावला, पुढे गेला, हात लावला. ए.
तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.